घाटकोपर पंतनगर पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत तब्बल 1,14,60,000चा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरील कामराजनगर भागात ही कारवाई करण्यात आली. प्राथमिक टप्प्यात 13.44 लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणात मोहम्मद फिरोज कमरुजमा शेख, वयवर्ष 26, याला पोलिसांनी अटक केली आहे. पुढील चौकशीत त्याच्या माहितीवरून ठाणे जिल्ह्यातील नारपोली पोलीस ठाण्याच्या मदतीने दोन गोदामांवर छापा टाकण्यात आला. या गोदामांमध्ये गुटखा वाहनात भरत असताना चालक, सुपरवायझर आणि हमाल मिळून आले. पोलिसांनी या ठिकाणाहून एकूण 73.54 लाखाचा गुटखा, चार वाहने, सहा मोबाईल फोन व अन्य साहित्य असा एकूण 1.14 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एकूण आठ जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पंतनगर पोलीस करत आहेत.